हे पहा, फळं छान झालेले आहे. असे हे फळं तयार झालेले आहे, कुठेही कच्चे राहिलेले नाही, काहीच नाही. बघू शकता खूप छान आकार आलेला आहे आणि हे फळं जेवणासाठी आता तयार आहे. ज्वारीचे फळं करण्यासाठी मी घेतले ज्वारीचं पीठ, हे गाळून घेतलं. तीन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं, थोडंसं मीठ टाकते, हे सगळं मिक्स करून घेते. आणि हे उकडीचं पाणी ठेवलं मी, पाण्याला छान खणानून उकळी आली. तीन वाट्यासाठी एक वाटी मी गरम पाणी ठेवलं होतं करायला, यामुळे पिठाला चिकटावा छान येईल. आता हे मिक्स करून घेते. असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे गरम पाणी, हाता हात लावायचं नाही या पिठाला, कारण की पाणी उकडीचं होतं, चटका लागू शकते. सगळ्या बाजूनं सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे अगदी कोमट झालेलं आहे. आता सगळं एका साईडनं करून घेते. फळं करण्यासाठी गंज घेतला, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं. हे तुम्ही बघू शकता, हे चाळणी घेतली, गंजावर बसेन या मापाची, कारण या चाळणीवर आपल्याला फळं वाफवण्यासाठी ठेवायचे आहे. तर या चाळणीला मी आता तेल लावून घेते. आता या पाण्याला छान उकळी येऊ देऊ. या चाळणीला दोन थेंब तेल लावून घेते सगळ्या बाजूनं, त्यामुळे हे ज्वारीचे जे फळं आहे ते चिपकणार नाही. फळं करण्यासाठी मी एका साईडनं पीठ घेतलं आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकू. हे ज्वारीचा पिठाचा उंडा छान चोळून चोळून घ्यायचा, असं सगळ्या बाजूनं घट्ट करून घ्यायचा, मळून घ्यायचा आहे. असं जोपर्यंत असं सगळ्या मग कोपऱ्याचं पीठ निघत नाही तोपर्यंत असं मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जवळपास दोन मिनिटं लागले मला असा गोळा तयार करण्यासाठी. बघू शकता हा असाच पाहिजे आपल्याला. आता याचे फळं करून घेऊ. फळं करण्यासाठी पुरी एवढा गोळा घ्यायचा, गोल करायचा तो आणि याला आकार द्यायचा.
हे बघा, असं तयार करायचं आणि प्लेटमध्ये असं हे उलटं ठेवून द्यायचं. अजून एक करून दाखवते. पाण्याचा हात घ्यायचा, कारण चिपकणार नाही मग गोळा हाताला. छोट्या पुरी करतो तेवढा गोळा घ्यायचा आणि हे सारखं फळ करून घ्यायचं वाटीसारखा. खूप मस्त झालेला आहे, कुठेही फाटलेला नाही, चिकन आलेलं आहे. आता हे असे सगळे मी करून घेते. हे बघा, सगळे फळं तयार झालेले आहे, किती छान दिसत आहेत. आता आपण हे वाफवून घेऊ. पाण्याला उकळी पण आलेली आहे. जे चाळणी घेतली होती मी तेल लावून, याच्यावर हे फळं ठेवून देते. असे हे फळं गणपती विसर्जनाच्या दिवशी नैवेद्याला महालक्ष्मीसाठी, तसेच पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलाला नैवेद्य म्हणून सुद्धा करतात. ज्वारीचे असल्यामुळे पचनाला सुद्धा हलके असतात. आता याच्यावर झाकण ठेवते आणि दहा मिनिट होऊ द्यायचं हे. हे पहा, फळं छान झालेले आहे. मी तुम्हाला दहा मिनिट सांगितले होते, पण आठ मिनिटातच तयार झालेले आहे. गरम लागतात. आता गॅस बंद करते. असे हे सगळे फळं मी टाकून घेते. असे हे फळं तयार झालेले आहे, कुठेही कच्चे राहिलेले नाही, काहीच नाही. बघू शकता, खूप छान आकार आलेला आहे आणि हे फळं जेवणासाठी आता तयार आहे.